शिवसेना, आपली निशाणी, तुमची निशाणी, सगळ्यांची निशाणी, विकासाची निशाणी, प्रगतीची निशाणी. कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय महायुतीचे उमेदवार राजेशजी मोरे साहेब यांच्या प्रचारार्थ निघालेल्या या महारॅलीत मोठ्या संख्येने सहभागी होणाऱ्या सर्व दिवेकर जनतेचे दिवा शहरातर्फे मनापासून आभार. आणि या प्रचार रॅलीला प्रमुख उपस्थिती दर्शवलेले आदरणीय कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच भोजपुरी अभिनेते माजी खासदार दिनेश गुप्ता, दिनेश यादव हे देखील उपस्थित होते. तसेच शिवसेना शहर प्रमुख रमाकांतजी मढवी व ग्रामीण संघटक ब्रह्मशेठ पाटील हे देखील या रॅलीत उपस्थित राहिले आणि अशी विशाल अशी रॅली या दिवा विभागात संपन्न झाली. मी दिवा शहराचे शहर प्रमुख माजी उपमहापौर रमाकांतजी मढवी साहेब यांना विनंती करेल की त्यांनी या रॅलीला उपस्थित राहिलेल्या दिवावासियांचं तसेच या निवडणूक प्रचारार्थ निघालेल्या रॅलीसाठी जमलेल्या या समुदायाला संबोधित करावं.
144 कल्याण ग्रामीण विधानसभेचे शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार श्री राजेश मोहनकर मोरे यांच्या प्रचाराच्या रॅलीसाठी इथे उपस्थित
कल्याण ग्रामीण संघटक श्री ब्रह्मशेठ पाटील, माझे सहकारी अमर पाटील, दीपाली भगत, माझे सगळे सहकारी शिवसैनिक आणि या प्रचार रॅलीसाठी मोठ्या आज या निवडणुकीत दिवा शहरामध्ये निघालेल्या आणि एकत्र जमलेल्या सर्वात मोठ्या शिवसैनिकांच्या रॅलीमध्ये सहभागी झाले म्हणजे दिवेकर बंधू आणि भगिनींनो, या प्रचार रॅलीमध्ये लोक नव्हती, तर दिवेकर जमलेले होते आणि या दिवेकरांना बाहेरून बस भरून आणण्याची वेळ शिवसेनेवरती आली नव्हती.
शिवसेनेने दिवा शहरात केलेलं काम, शिवसेनेने या मातीचं, या गावाचं शहरात केलेलं रूपांतर सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी दिवा शहराच्या विकासासाठी दिलेलं योगदान, दिवा शहरासाठी दिलेलं योगदान दिवेकरांनी आज त्यांनी प्रचिती येऊन दिले की आम्ही शिवसेना आणि दिवेकर हे जे नातं आहे ते त्यांनी आज कायम दाखवलेलं आहे. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार राजेश मोरे साहेब हे उमेदवार सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत. राजेश मोरे यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर मागचे 4 टर्म ते कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक आहेत. त्यांनी विविध पदं भूषवलेली आहेत आणि उमेदवार म्हणून दिलेला नाहीये. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्यांचे काम करणारा, सर्वसामान्यांसाठी कधीही उपलब्ध होणारा, सर्वसामान्य नागरिकांचे फोन उचलणारा आणि किमान 2 महिन्यात दिवा शहरात येऊन दिवेकरांच्या प्रश्नांना सामोरे जाईल असा नेता दिवेकरांना शिवसेनेने दिलेला आहे. बंधू भगिनींनो, या कल्याण ग्रामीण विधानसभेचं निर्माण 2009 साली झालं. 2009 साली आपण एका व्यक्तीला आमदार म्हणून पाठवलं. 2014 साली आपण अजून एका व्यक्तीला आमदार म्हणून पाठवलं. 2019 साली एका तिसऱ्या व्यक्तीला आपण आमदार म्हणून पाठवलं. मागच्या 15 वर्ष आणि 3 व्यक्तींनी आमदार पदाचा उपभोगली, पण दिवेकरांच्या विकासामध्ये त्यांचं योगदान होतं का? तुम्हाला आठवतात ना? मग या 3 आमदारांनी मागच्या 15 वर्षात केलेले कामं आठवतात का? मग अशा लोकांना तुम्ही मतदान करणार का? शिवसेना या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून राजेश मोरे साहेबांना आमदार तर करायचंच आहे, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अखंड महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला मूलभूत नागरिक सुविधा देणारा, दिवसाच्या 24 तासापैकी 20 तास सर्वसामान्य जनतेसाठी फिरणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवण्यासाठी राजेश मोरे यांना निवडून द्यायचं. बंधू भगिनींनो, शिवसेनेचं आणि तुमचं नातं वंदनीय शिवसेना प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब, तुम्हाला विनंती करायची नाही, आव्हान करायचं नाही. मला पूर्ण विश्वास आहे की येत्या 20 तारखेला राजेश गोवर्धन मोरे यांच्या 3 क्रमांकाच्या निशाणी समोरचा बटन दाबून तुम्ही तर मतदान करणारच आहात, पण मी तुम्हाला सावध आणि सूचित करायला.
हॅलो हॅलो, दिवेकर बंधू भगिनींनो, या प्रचार रॅलीत तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झालात म्हणून मी शिवसेना दिवा शहराच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीने आणि आपले उमेदवार, सर्वसामान्यांचा उमेदवार राजेश मोरे साहेब यांच्या वतीने तुमच्या सगळ्या दिवेकरांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.